गगन मंडळी नारी सुकुमार दिसे, तिन्ही लोक उसे तिचे उदरी. परादिवाच्या तन्मयते झाली, साक्षीत्वासी आली ब्रह्मरंध्री. ज्ञानदेव म्हणे नयनातील ज्योती, पाहता वृत्ती विषयाची. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. एक तरी ओवी अनुभवावी या ज्ञानयज्ञामध्ये आपण श्रीमद भगवद्गीता अध्याय 7वा ज्ञानविज्ञान योग त्यातला श्लोक क्रमांक 13 आणि माऊलींनी ज्ञानेश्वरी अध्याय 7वा ज्ञानविज्ञान योग यात 66 क्रमांकाच्या ओवीचं केलेलं भाष्य याचं आपण आज चिंतन करणार आहोत. त्रिभिर्गुणमैर्भावैरेभिः सर्वमिदं जगत मोहितं नाभिजानाति मामेभ्यः परमव्ययम. अर्थात स्वस्ती श्री वटेषु जो लपोनी जगदा भासू, दावी मग ग्रासू प्रगटला करी. भगवंत सांगतात, मी माझं अविनाशी तत्व आहे, सर्व ठिकाणी मी व्याप्त आहे, सर्व ठिकाणी मी भरलेला आहे. असं असताना सुद्धा जीवाच्या ठिकाणी भुरळ पडते आणि त्या भुरळ पडण्याचं काम माया करत असते. भुरळ पडणं हे मायेचं कार्य आहे. जीवाच्या ठिकाणी भुरळ पाडणं हे मायेचं कार्य आहे. त्या मायेतून बाहेर यायचं असेल तर दैवी ही एषा गुणमया मम माया दुरत्यया मामेव ये प्रपद्यन्ते मायामेतां तरंति ते. मनुष्य कोणत्याही वर्गात असू द्या, तो ब्राह्मण असो, क्षत्रिय असो, वैश्य असो, शूद्र असो, त्याला आपल्या स्वकर्तव्याची जाण होऊन जेव्हा स्वधर्म तो पार पाडतो त्यावेळेस या तीन गुणातून, या मायेतून बाहेर येण्याकरता वर्ण कोणता आहे हे महत्त्वाचं नाही, समर्पण भाव या ठिकाणी महत्त्वाचा आहे महाराज. गुणातून प्रगत होत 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 निर्गुणाच्या प्रती वाटचाल करून जीवाला स्वस्वरूपाचे आणि भगवंत स्वरूपाची सहजपणे प्राप्ती करून घेता येते. फक्त मायेचा प्रभाव तो लक्षात यायला पाहिजे आणि मायेतून बाहेर पडण्याकरता तितकं आत्मिक बळ आपुलिया अंगे तोडी माया जाळ, ऐशी नाही बळ कोणापाशी. या मायाजाळातून आपण स्वतः बाहेर पडू इतकी शक्ती जीवाच्या ठिकाणी नाही आहे. या मायेतून बाहेर पडायचं असेल तर ती ज्याची निर्मिती आहे त्या भगवान परमात्म्याचं स्वरूप जाणून घेणं हेच महत्त्वाचं आहे. आणि ते जाणून घेत नाही तोपर्यंत मायेच्या आवरणातून आम्ही बाहेर येऊ शकत नाही. त्याच्या ठिकाणी शरण गेलं की मग त्याचीच निर्मिती माया असल्यामुळं मायेची पकड ही थोडीशी ढिली होते आणि मग हळूहळू हळूहळू जीव या मायेतून बाहेर येतो. अर्जुन तसाच हळूहळू आला. त्याला क्षत्रिय धर्म सांगितला, त्याला स्वस्वरूपाची जाण करून दिली. न त्वेवाहं जातु नासं न त्वं नेमे जनाधिपा न चैव न भविष्यामः सर्वे वयमतः परम. अरे अर्जुना, याच जन्मात आपण हे कार्य करतो असं नाही, जन्मोजन्मी आपण हेच करत आलो आहे, हे भगवंतांना सांगावं लागलं. बहूनि मे व्यतीतानि जन्मानि तव चार्जुन तान्यां वेद सर्वाणि न तं वेत्थ परंतप. हे तुला आठवत नाही कारण तू मायेमध्ये आहेत, मायेच्या प्रभावाखाली आहे अर्जुना. मी मायातीत आहे, माया माझ्या अधीन आहे, माये माझ्या आश्रित आहे आणि तू मायेच्या आश्रित आहे, त्यामुळे तुला आठवत नाही पण मला आठवतं. म्हणून मायेतून बाहेर येता यायला पाहिजे. या त्रिगुणाची पकड आम्हाला थोडीशी ढिली करता आली पाहिजे आणि ती ढिली होते फक्त भगवंताचं स्मरण, भगवंताच्या स्वरूपाशी ऐक्य साधण्याकरता सतत जीवानं प्रयत्नशील राहायला पाहिजे. महाराज आजच्या ओवीमध्ये भाष्य करताना माऊली म्हणतात, तैसे भूतजात सर्व हे माझेच कीर अवयव, परी माया योगे जीव दशे आले. जीवदशा कशामुळे प्राप्त झाली अर्जुना? वास्तविक हे भूतजात कसे आहेत? हे प्रत्येक जीव काय आहे? माझाच अंश आहे. हे माझेच कीर अवयव, नुसतं माझे अंश नाही, माझे अवयव आहेत अर्जुना हे. परी माया योगे जीव दशे आले. पण मायेमुळं यांना जीवदशा प्राप्त झाली आहे. स्वस्वरूपाचाच यांना विसर पडून गेलेला आहे. तैसे भूतजात सर्व हे माझेच कीर अवयव, परी माया योगे जीव दशे आले. आज याच ठिकाणी थांबूया. रामकृष्ण हरी. पुंडलिक वरदा हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ भगवान की जय, माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय, जगद्गुरु तुकाराम महाराज की जय, शांती ब्रह्म एकनाथ महाराज की जय, आदिशक्ती मुक्ताबाई की जय.